शिर्डीजवळील साकुरी शिवारातील हॉटेल उत्सवमध्ये हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटचा भांडाफोड. शिर्डीजवळील rahata पोलीस स्टेशनच्या हद्दीतील हॉटेल उत्सवमध्ये एस्कॉर्ट पद्धतीनं चालणाऱ्या वैश्या व्यवसायाचा पर्दाफाश करण्यात आला. एका पीडित महिलेची सुटका करण्यात आली आहे. दोघा आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. नगर मनमाड महामार्गालगत साकुरी शिवारात हॉटेल उत्सवमध्ये गेल्या काही दिवसापासून वैश्या व्यवसाय चालत होता. यासाठी शिर्डीतील नामांकित एजंट ग्राहकांना व्हॉट्सअपद्वारे महिलांचे फोटो पाठवत त्यानंतर हॉटेल उत्सवमध्ये या ग्राहकाची व्यवस्था केली जात होती. शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या पथकानं सापळा रचून हॉटेलवर छापा टाकला असता आज पोलिसांच्या तावडीत मुख्य एजंट आरोपी नानासाहेब शेळके, राहणार श्रीरामपूर तालुक्यातील, व हॉटेल मॅनेजर प्रसाद निर्मळ याला पोलिसांनी अटक केली. आरोपी विरुद्ध प्रचलित कायद्यानुसार rahata पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असल्याची माहिती shirdi उपविभागीय अधिकारी शिरीष वमने यांनी दिली आहे.
Rahata पोलीस स्टेशनच्या हद्दीत अ, आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की इथे जे हॉटेल उत्सव आहे नगर मनमाड रोडला, इथे अवैधरित्या वेश्या व्यवसाय चालू आहे. आणि ह्या गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे जेव्हा आम्ही बनावट गिराईक त्या ठिकाणी पाठवले, त्यावेळेस अ, त्या गिरायकाला सदरचे जे व्यक्ती होती यांनी ऑनलाईन व्हॉट्सॲपद्वारे संपर्क केलेला होता आणि त्याच्याकडून पैसे देखील घेतलेले होते. आणि जेव्हा आमच्या अ, ह्या घटनेची पडताळणी झाली, त्यानंतर आम्ही तिथे धाड टाकून सदरची जी व्यक्ती होती तसेच हॉटेलमध्ये जो मॅनेजर होता यांना ताब्यात घेतलेला आहे आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. ही जी कारवाई आहे याच्यामध्ये जो एजंट आहे तो जे गिऱ्हाईक येतील त्यांना ऑनलाईन फोटो पाठवायचा अ, विविध महिलांचे आणि त्यांच्याकडून पैशांची मागणी करायचा आणि एकदा तो त्यांच्याकडून पैसे आले ऑनलाईन की त्यानंतर तो सदरच्या व्यक्तींना ह्या अशा प्रकारे अ, सेवा पुरवत होता. आणि आजही अशाच प्रकारे आपण त्याने कारवाई केली आणि सदरच्या व्यक्तीचा आम्ही बऱ्याच दिवसांपासून शोध घेत होतो. शिर्डीमध्ये पण आपण जी मागे एक एकदा कारवाई केली होती यामध्ये देखील त्याचा सहभाग होता आणि आज आपण त्याच्या मुसक्या आवळल्या.